पुढची बातमी पाहूयात. मनसे नेते प्रकाश महाजन जे आहेत ते आता अमित ठाकरेंची भेट घेणार आहेत. मनसेच्या शिबिरामध्ये आमंत्रण नसल्यानं प्रकाश महाजन हे नाराज होते. प्रकाश महाजन आता अमित ठाकरेंच्या भेटीसाठी मुंबईच्या दिशेनं रवाना झालेत. आज दुपारी 1 वाजता मनसेच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये ते राजगडावरती महाजन अमित ठाकरेंची जी आहे ती भेट घेणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत आहे. विजय, मनसे नेते प्रकाश महाजन 2 दिवसापूर्वी नाराज होते आणि त्यांना अखेर त्यांची नाराजी उघडपणे दिसली माध्यमांसमोर. मात्र आता याच नाराजीचं कारण काय होतं आणि अखेर आता अमित ठाकरेंकडून त्यांची समजूत काढली गेली आहे का?
नक्कीच सिद्धजी, जर पाहिलं तर प्रकाश महाजन यांना नाशिक या ठिकाणी इगतपुरी या ठिकाणी झालेल्या शिबिरामध्ये मनसेचं शिबिर झालं आणि त्यामध्ये त्यांना बोलवण्यात आलं नव्हतं. त्यामुळे प्रकाश महाजन हे त्या नाराज असल्याचे पाहायला मिळालं होते. माध्यमावरती त्यांनी उघडपणे या बाबतीत भूमिका देखील जाहीर केली होती. मात्र आज सकाळी जर पाहिलं गेलं प्रकाश महाजन हे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून आता अमित ठाकरे यांच्या भेटीसाठी मुंबईला रवाना झालेले आहेत. मनसेच्या मध्यवर्ती कार्यालयाच्या राजगडावरती महाजन हे दुपारी 1 वाजता अमित ठाकरे यांची भेट देखील घेणार आहेत. मागील काही दिवसापासून जर पाहिलं गेलं तर महाजन हे नाराज असल्याचे आपल्याला पाहायला मिळत होते आणि मनसेचं प्रवक्ता पद देखील त्यांनी सोडलं होतं. त्यामुळे घरीच जर मान मिळत नसेल तर करणार काय असं देखील त्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे आता कुठेतरी या शिबिराबाबत त्यांनी नाराजी व्यक्त केली होती आणि नारायण राणे यांना अंगावर घेतलं जे फळ मिळालं असं देखील त्यांनी काही दिवसापूर्वी माध्यमाला म्हणलं होतं. आज जर पाहिलं गेलं तर अमित ठाकरे यांच्या भेटीसाठी ते आता मुंबईला रवाना झालेले आहेत.
विजय, तू सोबतच राहा. विजय, तू सोबतच राहा. आणखी काही बातम्यांचे अपडेट्स तुझ्याकडून घ्यायचे आहेत.